नमस्कार. गणगणगणात बोते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Gajanan महाराजांची अतिशय प्रभावी आणि अगदी 15 मिनिटात होणारी अशी सेवा पाहणार आहोत. या सेवेने तुमचे आयुष्यच बदलून जाईल. तुम्हाला या गुरुपौर्णिमेपर्यंत या सेवेचे फळ नक्कीच मिळेल. तुमची इच्छापूर्ती होईल. अशक्य गोष्टी देखील सहज साध्य होतील. अशी ही अतिशय सोपी आणि कोणालाही करता येईल अशी कोणती सेवा आहे त्याच्याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरुवात करूया. त्या अगोदर माझ्या या व्हिडिओवरती दररोज वेगवेगळ्या विषयांवरतीच म्हणजेच सण वार, आत्ता सध्या चालू असलेली पंढरपूरची वारी, उत्सव, Gajanan महाराजांचे वेगवेगळे उत्सव, त्यांच्याबद्दल वेगवेगळी माहिती सांगितली जाते. तर ही माहिती जर तुम्हाला आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. या आजच्या व्हिडिओमध्ये मी अशी सेवा सांगणार आहे की तुमचं आयुष्य अगदी सोन्यासारखं होईल. 21 दिवसांची अगदी कमीत कमी वेळात करावयाची आणि कोणालाही सहज शक्य होईल अशी ही सेवा आहे. ही सेवा आपल्याला येत्या 20 जूनपासून सुरुवात करायची आहे. 20 जून म्हणजेच गुरुवार आहे. या दिवशी शुक्रवार आहे. या दिवशीपासून ही सेवा सुरू करायची आहे आणि 10 जुलैपर्यंत ही सेवा सुरू ठेवायची आहे. 10 जुलै रोजी गुरुवार आहे आणि गुरुपौर्णिमा आहे. तर या गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून Gajanan महाराजांची अतिशय सरळ आणि सोपी सेवा करायची आहे. ही सेवा आता आपण जाणून घेणार आहोत. ही सेवा म्हणजे Gajanan महाराजांचा भक्तिविजय हा जो ग्रंथ आहे, ह्या ग्रंथाचे 21 दिवसाचे आपल्याला पारायण करावायचे आहे. हा Gajanan विजय जो ग्रंथ आहे या ग्रंथामध्ये 21 अध्याय आहेत. यातील अध्याय आपल्याला किमान 10 ते 15 मिनिटात एक अध्याय असा आपला रोज वाचून होईल. तर रोज एकच अध्याय वाचायला सुरुवात करायची आहे 20 जूनपासून आणि 10 जुलैपर्यंत 21 अध्याय आपले रोज एक अध्याय वाचला तर पूर्ण होतील आणि 21व्या दिवशीच म्हणजे गुरुपौर्णिमे दिवशी आपल्यावरती गुरूंची कृपा नक्की होईल. काहींना तर लगेचच अनुभव येईल आणि अतिशय मनाने फक्त 15 ते 20 मिनिटातच आपल्याला हा अध्याय वाचून पूर्ण होतो. तर मनापासून ही सेवा करावयाची आहे. हा ग्रंथ आपल्याला आपल्याकडे नसेल तर आपल्या मोबाईलमध्ये देखील या ग्रंथाचे प्रत्येक अध्याय आपल्याला गुगलवरती सर्च करून देखील पाहायला मिळतील. पण नक्की ही सेवा करण्याची संधी सोडू नका आणि या सेवेने स्वामींची अगदी ही जादुई सेवा आहे. 100% आपल्या मनातील इच्छा पूर्णपणे पूर्ण होतील. तर आजपासूनच म्हणजेच येत्या 20 जूनपासूनच Gajanan महाराजांची ही सेवा करायला सुरुवात करा आणि अनुभव मला कमेंट करून नक्की सांगा. गणगण गणात बोते. गुरुपौर्णिमेच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.